ओके.
माझं नाव सतीश सुदाम वाघ. खुलताबाद तालुक्यामध्ये एक छोटंसं सालुगडा एक गाव आहे आमचं. तिथे आम्हाला दोन एकर शेती आहे. तर ह्या वर्षी आम्ही अर्धा एकर शेतीवर अद्रकची लागवड केली. तर अद्रकचं पीक बघा, हे पहिलेच वर्ष होतं, कसं जोमाने आलं. हे बघा, आजच माझ्या खांद्या इतकी हाईट झाली अद्रकची. हे बघा, आजच आजच इथपर्यंत आजच माझ्या इथपर्यंत फक्त साडेतीन महिन्याचं पीक आहे. फक्त साडेतीन महिने झाले याला लावून. तर आम्ही पहिलेच होतं, सांगायचे लोक इतकं असं असतं तसं असतं, काहीच नाही. आम्ही फक्त चांगले प्रोडक्ट याला वापरले, चांगले फवारणी, चांगले औषध, कॅम्फो कंपनी, महाफीड कंपनी. तर हे पीक बघा अद्रकचं पहिलंच वर्ष होतं, तरी पण गावामध्ये नंबर एक प्लॉट आला बघा ह्यो. हे बघा, हे बघा इथे कसं को हे आले एकदम. हे बघा, हां. तर अद्रक हे माझं म्हणण्यानुसार सगळ्या शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत. इतकं पण काही हार्ड पीक नाही आहे. एकदम टेक्निकने जर केलं अद्रक हे तर एकदम एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे. फक्त योग्य प्रोडक्ट, योग्य मार्गदर्शन जर भेटलं तर अद्रक येणं हे काही नाही. आजच बघा ना तुम्ही, फक्त साडेतीन महिने झाले, साडेतीन महिने. तर एक किती मी इतकं चाललो असा. हे बघा, तर असा माझा प्लॉट आहे बघा ह्यो. तर अर्धाच वर्ष अर्धा एकरची लागवड केली. पुढच्या वर्षी मी एक एकर अद्रक लावणार. तर हे बघा, एक एकर बघ.